दिव्यांगांविरोधात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात आणि विविध मागण्यांसाठी शिवसंग्राम दिव्यांग संघटनेच्या वतीनं कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी चौकात निदर्शनं करण्यात आली. संजय गांधी दिव्यांग पेन्शन चार हजार रुपये करावी अशी मागणी आंदोलकांनी केली. दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी शिवसंग्राम दिव्यांगांच्या वतीनं कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज जोरदार निदर्शनं करण्यात आली. वारंवार पाठपुरावा करूनही दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनानं लक्ष दिलेलं नाही. त्याचबरोबर दिव्यांग पेन्शन पंधराशे रुपयांवरून चार हजार करावी, दिव्यांगांना शासकीय सेवेत सामावून घ्यावं अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिव्यांगांच्या बाबतीत अपशब्द वापरून खिल्ली उडवली आहे. दिव्यांगांचा अपमान केल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा निषेध करण्यात आलाय. या आंदोलनात अनिल मिर्जे, चंद्रकांत भापकर, दीपाली पाटील, प्राची जाधव, अशोक यादव, रंजना पाटफोडे, पद्मा चव्हाण, पल्लवी mahadik, दीपाली शिंदे सहभागी झाल्या होत्या.